Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हिंगोली नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे. प्रत्यक्षात प्रचाराला जे आहे ते ज्या त्या पक्षांनी सुरुवात केलेली आहे. हिंगोली नगर परिषदेसाठी सगळेच पक्ष जे आहेत ते स्वबळावरती निवडणूक लढत आहेत. प्रत्येक उमेदवाराच्या घरी जाऊन, दारोदारी जाऊन जे आहेत ते प्रत्येकजण जे आहे ते प्रचार करतायत. हिंगोली नगर परिषदेची जी निवडणूक जी आहे ती प्रतिष्ठेची बनली आहे. या ठिकाणी कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांची भावजई रेखाताई बांगर हे जे आहेत ते निवडणूक रिंगणामध्ये उतरलेत आणि भावजईच्या प्रचारासाठी आमदार स्वतः मैदानामध्ये आहेत.
या ठिकाणी हिंगोली शहरातली माझी मायबाप जनता यांनी ठरवलेलं आहे की उद्याच्या दोन तारखेला या ठिकाणी शिवसेनेला धनुष्यबाणावरती मतदान करायचं आहे आणि चौतीसला चौतीस उमेदवार आणि नगराध्यक्ष हा शिवसेनेचाच निवडून येणार आहे.
प्रचारादरम्यान सभा वगैरे काय आहेत का कोणा?
या ठिकाणी सन्माननीय मुख्य नेते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांची सभा येणार आहे. एक दोन तीन दिवसामध्ये कळल की सत्तावीस आहे का अठ्ठावीस आहे का एकोणतीस आहे, त्या दरम्यान शिंदे साहेबांची सभा या ठिकाणी लागेल.
तुम्ही खासदारावर एक परवाला एक वक्तव्य केलं होतं, खासदारांनी त्यावर उत्तर दिले की आमदार बांगर हेच शिवसेना सोडून दुसरीकडे जातील.
मला असं वाटते की आता ते काही सांगतील का उघड उघड की मी तुमच्याकडे यायलो म्हणून? आता जोपर्यंत गणित जुळणार नाही तोपर्यंत तिकडेच राहतील ना. आणि हे सगळ्या म्हणजे त्यांची जर एखादी क्लिप जर व्हायरल केली मी तर मला मग नागेश पाटलाला खूप महागात पडेल, हे तुमच्याद्वारे त्यांना कळवा.
खरं तर दादा तुम्ही जवळपास भाजपचे जे आहेत ते एक उमेदवार पळवला आणि दुसरे दोन उमेदवारांनी विड्रॉल केलेला आहे, एक उमेदवार तुम्ही पळवल्याची चर्चा आहे.
कधी विड्रॉल केला?
नाही नाही हे अगोदरचे तीन
आज मला वाटते दोन विड्रॉल झालेत.
भाजपचे.
हा, मला असं कळालंय, उडत उडत बातमी आली माझ्याकडं, काहीतरी वार्ड क्रमांक अकरा आणि वार्ड क्रमांक पंधरा, मला वाटते काहीतरी ते काय त्याला तुम्हाला सांगतो की लोक त्यांना येऊच देईनात, त्याच्यामुळं मग ते हात जोडून सांगायलेत की बाबा आम्ही विड्रॉल होतो. आणि जर कोणी जर आमच्याकडे येत असेल तर मला वाटते कुणाला नको आहे का, आम्ही कुणालाही फोडवनत, ते त्यांच्या स्वतःच्या खुशीनं आमच्याकडे येऊन त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की प्रवेश करत आहेत.
किती भाजपच्या माघार घेतल्या उमेदवारांनी तुमच्याकडे प्रवेश केलेला आहे?
मला वाटते जेवढे जेवढे कोणी माघार घेतली ते सगळेच आमच्याकडे आलेत आणि माघार काय आम्ही घ्यायला लावली नाही, पण त्यांच्या स्वतःच्या स्वखुशीनं ते आमच्याकडे आलेले आहेत.
काय इशारा आहे आता या निवडणुकीदरम्यान विरोधकांना सगळ्याच, कारण सगळेच जे आहेत ते पक्ष स्वबळावर निवडणूक लढत आहेत.
इशारा देण्याचीच आवश्यकता नाही. तीन तारखेला ही मायबाप जनता त्यांना इशारा देऊन जाईल. आणि मला वाटते की आजही परिस्थिती त्यांची तशीच आहे. ते सध्या मला वाटते की त्यांना आजपासून तर मला वाटते ते प्रचार त्यांचा बंद होऊन जाईल. आणि मुकाट यांनी तुम्हाला सांगतो की आजही काही वेळ गेली नाही, त्यांनी आम्हाला खो द्यावा.
बरं, खरं तर दादा तुम्ही जिल्हा प्रमुख आहात, आमदार आहात, वसमत आणि कळमनुरीमध्ये ही तुमची शिवसेना, वसमतमध्ये जे आहे ते तुमची युती आहे राष्ट्रवादी आणि कळमनुरीमध्ये स्वतंत्र लढताय तुम्ही.
हे बघ, कळमनुरीमध्ये शिवसेना, हिंगोलीमध्ये शिवसेना, आणि वसमतमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की राष्ट्रवादीसोबत त्या ठिकाणी आम्ही हातमिळवणी केलेली आहे. त्या ठिकाणची एकत्र दोघंजणं आम्ही त्या ठिकाणी लढवत आहोत आणि तिन्ही ठिकाणी या दोन ठिकाणी शिवसेनेचं धनुष्यबाणावरती नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून येतील आणि त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की राजूभाऊ आणि आमचे नगरसेवक शंभर टक्के निवडून येतील.
पण तेथील माजी मंत्री आहेत जयप्रकाश मुंदडा यांनी तुमच्यावर आरोप केला की राष्ट्रवादीच्या आमदाराकडे तुम्ही ए बी फॉर्म दिले होते पक्षाचे.
मला असं वाटतं की मुंदडा साहेब नेते आहेत आणि त्यांच्यावर बोलणं हे उचित नाही.
निश्चितच भाजपच्या अजून दोन जे आहेत ते उमेदवारांनी माघार घेतल्याचा खळबळजनक दावा आमदार संतोष बांगर यांनी केलेला आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर वानखेडेसह मी Ramesh Chendke, T V nine Marathi, Hingoli.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.